एक लाख रुपये साडी.
ही किंमत ऐकून अमन गुप्ताला सुद्धा शॉक बसला होता. पण खरंच एवढ्या महाग असतात का साड्या? तर याचं उत्तर आहे हो. वेटिंग फॅब्रिक प्युअर सिल्क साडीच्या बाबतीत इंटरेस्टिंग गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण जेव्हा प्युअर सिल्क साडी खरेदी करायला जातो तेव्हा आपण फक्त प्युअर सिल्कचा धागा किंवा फक्त जरीचा धागा याचे पैसे देतो का हो? तर नाही. आपल्या पूर्वजांकडे जे प्युअर सिल्कचा धागा आणि रेशीम धागा या दोघांची सांगड घालून जे मास्टरपीसेस बनवण्याचं कौशल्य होतं तेच म्हणजे आपल्या साड्या बनवण्याची कला. सो हीच कला आज आपले कारागीर प्रत्येक साडीमागे जोपासत आहेत. दररोज कमीत कमी सहा ते आठ तास साडीच्या डिझाईनप्रमाणे आठ दिवस, पंधरा दिवस, दोन महिने, सहा महिने अशी ती सातत्याने काम करून तो मास्टरपीस बनवत आहेत.
New found respect for handloom and मतलब मुझे अभी लाइक शर्म आ रही है जब भी कभी नेगोशिएट किया है हैंडलूम साड़ी की cost, because hundred hours of weaving.
हेच जर तुम्ही असा मास्टरपीस बनवत असाल तर तुम्ही किती चार्ज केलं असतं?
मिलके भी.